तुमचा स्वातंत्र्य दिन खरा हा पंधरा ऑगस्ट सत्तेचाळीस आहे, पण आमच्या मराठवाड्यांच्या मंडळीचा स्वातंत्र्य दिन हा सतरा सप्टेंबर अठ्ठेचाळीस आहे. तुम्ही स्वतंत्र झाल्यानंतर एक वर्षाने आम्ही स्वतंत्र झालो. हा इतिहास फार कमी लोकांना माहिती आहे. आणि अशा त्या संघराज्यामध्ये संघराज्याचा विलिनीकरणाचा जो महत्वाचा इतिहासाचा भाग आहे की ज्याच्यात सरदार वल्लभभाई पटेलांचं नाव घेतलं जातं. भारत स्वतंत्र झाला, परंतु काही राजे रजवाडे म्हटल्या की आम्ही ह्या भारतात सामील होणार नाही, अशी मस्ताडलेली आणि माजलेली राजेशाही जी चाललेली होती तिला तिचा विरोध कोणी केला असेल या भारतभूमीवर सगळ्यात पहिले प्रखरपणे? लोक म्हणतात बाबासाहेब आंबेडकर दलितांचे आहे, दलितांसाठी रिझर्वेशन, दलितांसाठी आमचं, दलितांसाठी तमकं. हा मूर्खपणा आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्यात पहिले या देशाचं काम केलेलं आहे. आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं, ज्यावेळेस तुमच्या आमचे पूर्वज, तुमचे आमचे वडील, आजोबा, पंजोबा त्यांच्या अंगावर कपडे नव्हते, टोपल्यात भाकरी नव्हती आणि पोटा पाण्याचा संघर्ष चालू असताना हा महामानव त्या भुकेल्या, जातीयतेने पीडित असलेल्या, व्यवस्थेने नाकारलेल्या, नदी नाले जुन्या लोकांना माहिती असेल, त्याच्याही पेक्षा घाण किळसवाणं जीवन जगत असलेला हा दगड धोंड्यासारखा जो समाज होता आपला,
मम्मी आता केलं पाहिजे.
त्याला त्यावेळेस सांगितलं तुझं पोटा पाण्याचा संघर्ष चालू ठेव, तो तर करावाच लागतो प्रत्येकाला. समतेसाठी लढताना जातीयतेच्यासाठी तू लढत आहे, जातीयतेचा लढा पण आपल्याला लढावाच लागणार आहे, तो तर आपला प्रमुख लढा आहे समतेचा.
पापा पापा
परंतु ते करताना आपण जिथं जन्मलो, ज्या मातीत जन्माला आलो त्या मातीचं बी देणं लागतो, म्हणून तू देशसेवा पण केली पाहिजे.
पापा को मम्मी का फोन आया.
म्हणून त्या निजामाचा तू विरोध कर. निजाम हा राजा होता, राजदरबारी झाडणारे, पुसणारे, शेण उचलणारे, स्वयंपाक करणारे रखवालदार कोण असतील बरं?
लोक बघत.
कोणी अग्रवाल असतील? नाही, तो सगळा समाज आपला होता. त्याला रखवालदार कोण होता, शेण उचलणारा कोण होता, झाडझूड करणारा कोण होता? म्हणजे सांगायचा मुद्दा की सगळी घाण कामं जरी करावं लागत होती, पण त्या राजदरबारी त्याला सेवा चाकरी करावं लागायची, कारण काय पोटा पाण्याचा विषय. त्या पोटा पाण्याच्या विषयाचा महत्वाचा भाग असलेला हा निजाम राजा, त्याच्या विरोधात बाबासाहेब सांगतात की याला तुम्ही राजाला नाकारा, हा देशाचा शत्रू आहे. ती भुकेली अडाणी जमात आपली, आपले पूर्वज, त्यावेळेस त्यांनी काय विचार केला असेल?
की जिथं आम्हाला रोजीरोटी मिळते तेच नाकारायचं म्हणतो ना बाबा. हा वैचारिक संघर्ष त्या अडाणी माणसाला होता. त्या अडाणी माणसाने काय स्वीकारलं माहितीये तुम्हाला? त्याने बाबासाहेबांचा संदेश स्वीकारला. तुम्ही उपाशी राहील, मला या राजापासून तर त्रास होईलच. आपण एकीकडे जातीयते जातीय याच्यामध्ये सवर्णांपासून तर पिळतच होतो, परंतु ज्या ठिकाणी आपण काम धंदा करून छोटं मोठं काहीतरी मिळवत होतं तिथलं सुद्धा विषय नाकारण्याचा स्वाभिमानाने या समाजाने पहिला प्रतिकार, पहिली क्रांती जर कोणी कुठे केली असेल तर ह्या हैदराबाद राजाचा निषेध केला. तुझी रोजी रोटी, तुझी भाकरी तुझ्याजवळच ठेव, आम्ही उपाशी राहू, परंतु बाबासाहेबांचा संदेश खाली पडून देणार नाही. लोक म्हणतात बाबासाहेबांनी देशसेवा केली नाही, ते मग फॉरेनला होते. हे बुद्धपणाचं लक्षण आहे. वाचनाचा अभाव आहे आणि वाचनाचा अभाव असणाऱ्या लोकांसाठीच आता राहुलजींनी फार चांगलं सुंदर व्याख्यान दिले इथे की बाबासाहेबांनी आपल्याला कोणता धर्म दिला? थायलंडमध्ये चाललेला, व्हिएतनाममध्ये चाललेला, कंबोडियात चाललेला, चायनामध्ये चाललेला नाही. असा धर्म दिला की तुमची अंगकाठी काय आहे, तुमची विचार करण्याची पद्धती काय आहे, तुम्ही या जातीयतेच्या विषयामध्ये भारतामध्ये पिळले कसे गेलेले आहे, तुमचं अडीच वर्षाचं शोषण, अडीच हजार वर्षाचं शोषण काय आहे, याचा सगळा अभ्यास केला बाबासाहेबांनी. आणि त्यांच्या लक्षात आलं की यांना तो चायनाचा, यांना तो व्हिएतनामचा, तो कंबोडियाचा, श्रीलंकेचा समृद्ध वारसा असलेला का असेना, परंतु तो श्रीलंकेचा, इंडोनेशियाचा बुद्ध धर्म देता येणार नाही. हा ह्या मातीतला जातीयतेच्या विषयामुळे, गुलामीच्या विषयामुळे पिचलेला समाज आहे हा. याला अनंत आघाड्यावर लढायला लागणार आहे, याला बळ द्यावं लागणार आहे आणि ते बळ तेव्हाच मिळेल जेव्हा याला बुद्ध धर्म सोप्या भाषेत समजेल. फार सुंदर राहुलजींनी सांगितलं. मग तो धम्म जो आहे बुद्ध धम्म, तो बाबासाहेबांनी संपूर्णपणे वाचला, त्याच्यावर सुंदर प्रकारची प्रक्रिया केली. तुमच्या साच्यात बसेल का, तुमच्या बुद्धीला परवडेल का, तुमच्या कृतिशीलतेला परवडेल का, तुमच्या उद्याच्या भविष्यासाठी तो परवडेल का, अशा पद्धतीनं सुंदर रीतीने सोन्यासारखा तो गाळला. आणि असा सुंदर धम्म तुम्हाला ह्या इथल्या अडाणी जातीयतेने ग्रस्त झालेल्या परंपरेचे विषय सांगून अजूनही कमी लेखणाऱ्या या अवघड समाजातल्या या पिचलेल्या तुम्हाला तो दिला. आणि तो दिला ज्या दिवशी दिला मित्रांनो, ती जी लॉटरी लागली तुमची, तुम्हाला पिढ्यानपिढ्याचं बक्षीस, पिढ्यानपिढ्याचं सगळं काही इथून पुढे मिळणार. काही लोकांना म्हणजे मला नवल वाटतं, पोलीस खात्यामध्ये आहे, चार ठिकाणी फिरतो, माझ्याकडे लोक पण येतात वेगवेगळी कामं घेऊन, आपले लोक उगाच आंबट चेहरे करतात.
तर पंच्याहत्तर वर्ष पुढे जर मागे गेलं तर आपला बाप करत काय होता, आपला आजोबा काय करत होता, त्याची लंगोटी, त्याचे कपडे, त्याचे घरातले खापराचे भांडे, त्या कंग्या ज्याच्यामध्ये सडून ठेवलेल्या त्या चाण्या, ते लागलेल्या आळाया, तरी ते शिजून खाल्लेलं अन्न. गावामध्ये आता एकोणीसशे सत्तर पंच्याहत्तर पर्यंतची गोष्ट सांगतो तुम्हाला, गावात लग्नाचं जेवण पण नंतरच दिलं जायचं, अजून लक्षात ठेवा. आम्ही काही फार जुन्या पिढीतले नाही, आम्ही फ्रेशरच आहोत. परंतु तुम्हालाच वाटतं की खूपच काही सुधारलंय. आपण कदाचित धम्म दिल्यामुळे स्वतःला ग्रेसफुल समजत असेल. हेच एक सुवर्णमध्ये आपला, हे सोन्यासारखं आहे फक्त, त्याच्याशिवाय अजूनही आपला संघर्ष प्रत्येक ठिकाणी चालू आहे. असं असताना आपण कसं राहिलं पाहिजे, हा स्वीकारला पाहिजे कसा धर्म, बाबासाहेबांना कसं स्वीकारलं पाहिजे, किती परेशान झालं पाहिजे, किती आंबट चेहरे केले पाहिजे. पंच्याहत्तर वर्षात सगळंच घडावं, एकदमच डायरेक्ट विमानासारखंच उडावं का? यांचा संघर्ष दादांचा हे बांधताना मला आठवतं चांगलं, इथं अगोदरचं जुनं जे मंदिर होतं तेव्हा प्रत्येक कार्यक्रमाच्या परवानगीपासूनचा संघर्ष मला माहिती आहे. म्हणजे याची कार्यक्रमाची धर्मवंदनेची पण परवानगी, तिथे येणारा समाज, मग तिथे येणारी गर्दी, तिच्या नियंत्रणाचे अनेक विषय टाकून ते परवानगी देणे नाकारणे, त्याचे पाया पडणे, अरे काय चाललंय काय, हा संघर्ष कोणी डोक्यात घेते का, हे समजतं का? हे समजून घेणं का आवश्यक आहे मित्रांनो, की ह्या पंच्याहत्तर वर्षामध्ये, फक्त पंच्याहत्तर वर्षामध्ये राहुलजी सारखा उमदा तरुण तुम्हाला धम्म दिसण्यात येतोय, धम्म सांगतोय, बुद्ध धम्म सांगतोय. मित्रांनो, पंच्याहत्तर वर्षापूर्वी जर गेलो आपण तर तुम्हाला स्टेजवर नाही, तुम्हाला शिकायलाच नव्हतं मिळत. चुकून माकून शिकले तरी तुम्हाला बाकीचं काही घडत नव्हतं. तुम्ही तुमच्या घरातच तो बाबासाहेब ते सांगत बसा, बाहेर तो बोलायचा नाही सार्वजनिक, तुमचा विषय तुमच्याकडेच ठेवा. हे सगळं भयानक होतं सगळं. आणि ह्या भयानकतेला खऱ्या अर्थाने कृतिशील उत्तर दिलेलं आहे धम्माने. बाबासाहेब आंबेडकरांनी तो चांगल्यापैकी गाळून सुंदरतेने फिल्टर करून तुम्हाला झेपेल सोप्या भाषेतला कृतिशीलतेचा धम्म तुम्हाला दिलेला आहे, तुमच्या तो पदरात टाकलेला आहे. मित्रांनो, ही लॉटरी जगात राहुलजी छोटेखानी माझे अनुभव आहे, त्यागी घर आहे. वडिलांनी क्लास वन ऑफिसरची नोकरी एकोणीसशे पंचेचाळीसच्या दरम्यान सोडलेली आहे. तुमच्या मराठवाड्यात आणि पुण्यामध्ये पण क्लास वनच्या अधिकारी पदाची नोकरी कोणी सोडली नाही बाबासाहेबांच्या नादी लागून. तेव्हा त्यागलेली नोकरी आहे क्लास वनची. आम्ही फॉरेनला राहिलो असतो, वडील चीफ सेक्रेटरी म्हणून रिटायर झाले असते. म्हणून मी मुद्दामून सांगतो मित्रांनो, असा बुद्ध धम्म जो बाबासाहेबांनी सुंदररित्या सहज सोप्या भाषेतला तुम्हाला जो दिलाय तो जगात कोणालाच मिळालेला नाही मित्रांनो. हे दान, हे वरदान आपल्याला झेपतं का, आपल्याला घेता येतं का आणि पुढे नेता येतं का ते बघा. हा प्रश्न स्वतःला विचारण्याचा खरं तर हा दिवस आहे.
आणि हे सहजतेने आपल्यापर्यंत आलेलं आहे. आंबट चेहरे करायची काही गरज नाही. आपला प्रवास पंच्याहत्तर वर्षाचा आहे आणि पंच्याहत्तर वर्षामध्ये अडीच तीन हजार पाच हजार वर्षाची संस्कृतीच्या गप्पा मारणारा समाज सुधारला नाही. तुम्ही पंच्याहत्तर वर्षामध्ये वळवळू लागले. England, America, Sri Lanka, Pennsylvania, अमेरिकेच्या गोष्टी करायला लागलेले. हे हे सहज घडलं का? नाही. याच्यामध्ये तुमच्या पूर्वजांचं, तुमच्या पूर्वजांनी बाबासाहेब जो अंगीकारला तो तुमच्यापर्यंत आणून ठेवलेला आहे. आणि अशी मंडळी सगळी हा पुढे नेण्याचा, कोणी चांगलं म्हणू का वाईट म्हणू, जो प्रयत्न करतायत मित्रांनो, त्याच्यामुळेच हे आपल्यापर्यंत पोहोचलेले आहेत. कट मारणाऱ्यामुळे, जाणीवपूर्वक न येणाऱ्यांमुळं, घरातच बसून रविवारचं मटण खाणाऱ्यामुळे आतापर्यंत आपल्यापर्यंत पोहोचले नाही. त्याग केलेल्या लोकांमुळे पोहोचलेलं आहे. त्याच्यामध्ये परेशान व्हायची काही गरज नाही. रेडीमेड दिलेला आहे तेवढं तर करा, आम्ही करतो, अभिमान आहे. हे जर दिलं नसतं तर आमचं सोनं झालं नसतं. आमचे बी वडील तिकडे काहीतरी सरपंच बिरपंच झालो असतो, कारण एनर्जी तर होती, धर्म मिळालेला नव्हता. गावचे पाटील सारखं स्टाईल मारले असते मी, ते कडक कपडे, ते टोपी, आणि मग ते काय विचारू नका. मी बोलर मध्ये आलो असतो तुमच्या, ते स्टाईल मारून. आजचा दिवस घडला नसता. बाबासाहेबांमुळे घर शिकलं, बाबासाहेबांमुळे मराठवाडा शिकला, बाबासाहेबांमुळे स्वातंत्र्य समजलं, बाबासाहेबांमुळे देशसेवा करण्याचा विषय अडाणी लोकांना समजला आपला. बाबासाहेब आंबेडकरांमुळे, धम्म चळवळीमुळे अनेक लोक धम्ममित्र बनू लागले, धम्म सांगण्याचा प्रयत्न करू लागले. त्यामुळे वाचन वाढलं. वाचनामुळे आपण लोकांना बाबासाहेब नाही, जग जगातल्या सगळ्या आंतरराष्ट्रीय घटना आणि गोष्टींचा चांगल्या रीतीने अनालिसिस करून करून सांगण्याची कुवत मी पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, या धम्म चळवळीतल्या माणसामध्ये आजही आहे. त्याचं आकलन करता येतं, अँटिसिपेशन करता येतं उद्या काय होणार आहे. ते कृपा करून ते पेपर, ते टीव्हीवर काय चाललंय, सोशल मीडियावर काय चाललंय, काही वाचू नका. तुमची लॉटरी बाबासाहेबांनी लावून टाकलेली आहे. कधी कधी राजकारणाचं म्हणजे एक दुसरं गोष्ट घडते चालू की लयच वळवळ चाललेले आहे. हा तिकडे गेला, हा त्या पक्षात गेला, तो तिकडे गेला. मित्रांनो, ही स्थित्यंतर आहे, हा बदल आहे. कधीतरी काहीतरी घडलं होतं एकोणीसशे छप्पन ला, म्हणून आज हा प्रपंच आहे. छप्पन नंतर घरातले पोरं सगळे सारखे नसतात. कोणी वळवळतं, कोणी टळटळतं, कोणी लय शांत राहतं. सगळे त्याला म्हणतात गुड बॉय. ते गुड बॉय काही कामाचं नाही आता. ही सगळी जी वळवळ होऊ लागलेली ही थोडीशी विचाराची पण वळवळ आहे. कधीच काही घेतलं नव्हतं. आपली पोरं अंगठ्या घालतायत, काही पोरं ते सोन्याचे आहेत, काही कपडे घालतायत, काही लोक गाड्यात मोठ्या, काही लोक किती पैसे दाखवून किती नाही असं झालेले. अरे दाखवू द्या ना, त्यांचे वडील आजोबा पंजोबा खापराच्या येळणीमध्ये जेवलेले आहेत.
समजेल धम्म समजायचं त्या दिवशी, लगेच त्याला अवघडू नका. कधीच काही मिळालेलं नाही. बौद्धिक विषय नक्कीच चालू ठेवलेला पाहिजे. आपण आपली कुवत आपण वाढवली पाहिजे. त्या अंगठ्या घालणाऱ्याला पण आपण एक दिवस सांगू आणि येईल तो दिवस. शेवटी कंटाळा येतो. दररोज आपण पुरणपोळी खाऊ शकतो का? ते राईस प्लेट असते किंवा ते पंचपक्वानाचं सगळं काहीतरी असतं बघा शहरात, कधी कधी मोठ्या ठिकाणी आपण जेवायला जातो, ती ती प्लेट ते ताट आपण दररोज खाऊ शकतो का? कंटाळा येणार ना. त्या अंगठ्याचा त्याला बी कंटाळा येईल, त्या चैनीचा त्याला बी कंटाळा येईल, त्या भपक्याचा त्याला बी एक दिवस कंटाळा येईल. आणि तो वळणार कुठेच नाही, तो पुन्हा इकडेच वळणार आहे. एकदमच टोकू नका. काहीच मिळालं नव्हतं पंच्याहत्तर वर्षात, टोकल्यालंच नव्हतं. स्टाईल मारायला थोडी संधी मिळाली, भपका मारायला थोडी संधी मिळाली, मारू द्या मित्रांनो. लगेच त्याची दुकान लावू नका, लगेच त्याला टोकू नका. आपल्याच घरातलं पोरगं आहे आणि इतरांना त्याचा हेवा वाटतो, कारण त्याच्या बापाचा अपमान झालेला आहे म्हणून तो ते अंगठ्या घालतो. त्याच्या आजोबाला प्रतारणा झालेली त्याची, म्हणून तो मोठे कपडे घालायचा प्रयत्न करतो, कारण त्याच्या आजोबाला मोठीमध्ये होतो. सपरात राहिलेला आहे म्हणून तीन तीन मजल्याच्या माड्या बांधण्याचा प्रयत्न करतो, त्याला दाखवायचं कुठेतरी. पण ते निगेटिव्ह नाही, ते एका बदलाचा भाग आहे. पण हे सगळं स्थिरावणार आहे मित्रांनो, काळजी करू नका. आपली लॉटरी लागलेली आहे आणि ती कायमची लागलेली आहे. ती शिक्षणापासून, शिक्षणाच्या उच्च उच्च ठिकाणापासून तर राजसत्तेपर्यंतचा रस्ता मिळालेला आहे. आणि त्या लॉटरीद्वारे तुम्ही त्या ठिकाणी तुम्ही पोहोचणार आहे, तुमचे नंतरची पिढी पोहोचणार आहे किंवा त्याच्या नंतरची पिढी पोहोचणार आहे. काही लोकांना रावजी घाई पण झाली बरं का, आताच पाहिजे सगळं. आता पंच्याहत्तर वर्षात काय करता, एक तिकडे शिकता, सवरता, संसार करता, कमाई करता, बाबासाहेब समजून घेता, बुद्ध समजून घेता, तर जग समजून घेता. पंच्याहत्तर वर्षात सगळं पाच पाच हजार वर्षाची संस्कृती, सिंधू संस्कृती, नामकी संस्कृती, बाबुलियन संस्कृती, इजिप्तची संस्कृती, तिच्या गप्पा आणणारे, तिच्या आम्ही वारसदार आहोत. आणि करतो काय? गंडे दोरे धागे घालून ते कोंबड्या बकऱ्या चालल्या त्याचं. कुठे चालला? देवाला चालला. नऊ दिवस नऊ, तुम्ही म्हणले आता नऊ दिवसाच्या वाऱ्या आपण प्रतिकात्मक सुरू केलंय चांगलं. आता पाच हजार वर्षाची जर तुझी इतिहास आहे तुझा, तर मग तू सिव्हिलाइज का नाही झाला? तुझं नागरीकरण का नाही झालं? तू शिस्तीचं का नाही झाला? तुला चार्वाक का नाही समजला? तुला बुद्ध का नाही समजले? हे सगळं विचित्र आहे बरं का सगळं. आणि आपले पंच्याहत्तरच वर्ष आहेत. मला सांगा, आपल्या पंच्याहत्तर वर्षाचा त्या पाच हजार वर्षाचा काही लाभ आहे का? काही तोड आहे का? कधीच बोर समजायचं नाही स्वतःला, कधीच कमीपणाचं समजायचं नाही. जो भी है बस है, हम यहां से उठेंगे साला. और तुम ऑलरेडी उठ गए अभी, तुम्ही लाईनीमध्ये आहात. कटाळे चेहरे कृपा करून करू नका, आंबट चेहरे कृपा करून करू नका. सब कुछ उज्ज्वल है, हमें हमारा रास्ता मिल गया है.
त्यामुळं आज राहुलजीच्या कारणामुळे इथे येणं झालं. त्या ऐतिहासिक भूमीला स्पर्श करण्याचा मला योग आला आहे. मी आपल्या संपूर्ण इथल्या जे जे मंडळी आपले दादा असतील, गायकवाड साहेब असतील, राहुलजी असतील, त्या सगळ्या कार्यकर्तृत्वाला जे जे लोक हातभार लावतात त्याला पुढे नेण्याचा प्रयत्न करतात, कृपया त्यांच्याप्रती सद्भावना ठेवा. आपल्याला जमत नाही काही, आपण थोडासा वेळ देऊ शकतो. दिलेला वेळ असला तरी आपण मोबाईल बघतो, वाकडे तिकडे चेहरे करतो, त्याच्यात झोप बी येते. रात्री का झोपत नाही तेच कळत नाही मला. झोपायच्या वेळेस झोप आलं पाहिजे आणि धम्मदेशनेच्या वेळेस धम्म ऐकलं पाहिजे. मला आज त्याची प्राप्ती झाली. राहुलजीचं वक्तव्य ऐकायला अमोघ आणि सुंदर असं वक्तव्य मी ऐकलं. राहुलजीचा परिचय करून देतो मित्रांनो. ते राहुलजी देहूरोड पुण्यापुरता कार्यक्रम नाही, हा मराठवाड्याच्या सर्व दूर तरुणांमध्ये पोहोचलेला राहुलजी तुमच्या समोर बसलेला आहे. आणि तो मराठवाड्याच्या प्रतिकूल कानाकोपऱ्यात जाऊन पोहोचतो. मला वाटतं तो महाराष्ट्रात पण पोहोचलेला असतो. आणि राहुलजीचं व्यक्तिमत्व आहे ते नम्र, शिस्तशीर, ध्यास असलेला आणि आपल्या विषयाला समाजाशी नेहमी कनेक्टेड ठेवणारा असा हा उमदा तरुण आपल्या समोर बसलेला आहे. त्यांच्या आकर्षणामुळे मी इथे आज आलेलो आहे. आपल्या सर्वांसमोर मला बोलण्याची या ठिकाणी संधी दिली आहे. मी सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. आणि इथल्या ह्या सगळ्या ही जी कृतीशील कार्यसमिती असेल तिच्यासाठी काही करण्यासारखं असेल तर चुकून आपण पुण्यात आहेच आहे, पोस्टिंग आहे, मी स्पेशल ब्रांच इन्चार्ज आहे. काही करण्यासारखं असेल माझ्या लेवलचं तर कृपा करून केव्हाही सांगा, मी नक्कीच करेल. पुन्हा एकदा आपल्या आजच्या ह्या दिवसाच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. मित्रांनो, मरगळ झटका परेशान होऊ नका. आपल्याला मिळायचं काही राहिलेलं नाही, मिळायचं सगळं भौतिक याच्या नंतर जे मिळायचं होतं ते मिळालेलं आहे. याचा आनंद आणि समाधान व्यक्त करा, मजा घ्या. सब कुछ अपना है, हमारी लॉटरी लग चुकी है. पुन्हा एकदा सर्वांना जय हिंद, जय हिंद, जय.